की राजलक्ष्मी पैठणी कुठं आहे? तर आणली बरं का राजलक्ष्मी पैठणी, जी चापून चोपून बसणारी आहे. सिल्क फॅब्रिकमध्ये उत्तम अशी मोराची डिझाईन असलेली. कलर काय सुंदर आलेत, पण ऑफलाईन रिस्पॉन्स खूप सुंदर आला आहे. मस्त असे सोल्ड आउट झालेले आहेत बरेच असे क्वांटिटीमध्ये पीस आणि छान असे पीस आणलेले आहेत जे चापून चोपून बसणारे कलर आहेत. उत्तम असा हा मोरपंखी कलर, उठून दिसणारा, खुलून दिसणारा, छानच असा मस्त असा हा मी वेअर केलेला पिंक कलर, ज्याला खूप छान असा रिस्पॉन्स आला, डिमांड आला ऑफलाईन बरं का. बेस्ट असा हा वाईन कलर, खूप सुंदर दिसणारा, उठून आणि खुलून नक्कीच दिसणार बरं का. मस्त असा हा ऑरेंज कलर, वाव असा हा नाहीये तुमच्या वॉर्डरोबमध्ये तर बिंदास घ्या. खूप सुंदर असा कलर आहे, खूप सुरेख असा आगळा वेगळा छान असा कलर आहे जो चापून चोपून आणि सुंदर दिसणारच बरं का. मस्त असा जांभळा कलर आहे, खूप सुंदर डार्क असा कलर आहे. तर बेस्ट असा चिकू कलर सुद्धा आपल्याकडे आलेत. काय सुंदर कलर आलेत नाही? आवडलेत स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा बरं का. 8390519696ला पे केला, फ्री शिपिंग असणार आहे. लगेच ऑर्डर करा. सुंदर अशी छानच अशी ही राजलक्ष्मी पैठणी.